रोह्यातील न्हावे येथील मानाची साईदत्त सेवा संस्थान पदयात्रा शिर्डीकडे रवाना. साईदत्त सेवा संस्थान न्हावे, तालुका रोहा हे सन दोन हजार सात रोजी स्थापन झाले असून न्हावे रोहा ते श्री क्षेत्र शिर्डी या पदयात्रेला अठरा वर्ष पूर्ण झाली आहेत. पदसंस्थेचे संस्थापक प्रमोद कासकर, अध्यक्ष सायली कासकर, कार्याध्यक्ष मारुती सरलेकर व विजयकुमार कासकर, सल्लागार परेश म्हात्रे, राहुल पोकळे, प्रदीप पोकळे, शशी डोलकर, राम पाटील, मनोज भाईतांडेल, रामनाम भाईतांडेल, सत्यप्रसाद आडाव, विलास कासकर तसेच अन्य पदाधिकारी व साई सेवक यांच्या योग्य नियोजनातून पदयात्रा परिपूर्णतेला जात असते. दरवर्षीप्रमाणे दत्त जयंती निमित्त रवाना झालेली पदयात्रा दिनांक तेरा डिसेंबर रोजी श्री क्षेत्र शिर्डी येथे साई दर्शन होणार आहे. दरम्यान ही पदयात्रा भजन व साईबाबांच्या नामाच्या गजरात मुक्काम न्हावे येथून प्रस्थान झाली. या पदयात्रेला रोहा तसेच मुरुड तालुक्यातील एकशे चाळीस साई सेवक सहभागी झाले आहेत. या विभागातील मानाची आणि प्रतिष्ठेची साई पालखी असून यामध्ये साई सेवकांना बरोबर पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी सहभाग घेऊन आनंदाने उत्साहाने साई सेवा करत हे साई सेवक मुक्काम न्हावे येथून पहिल्या दिवशी धनगराळे रोहा येथे, दुसऱ्या दिवशी परळी खोपोली, तिसऱ्या दिवशी कार्ला एकविरा, चौथ्या दिवशी तळेगाव पुणे, पाचव्या दिवशी दाभाडे पुणे, सहाव्या दिवशी खेड पुणे, सातव्या दिवशी आलेफाटा, आठव्या दिवशी खारगाव घारगाव संगमेश्वर, नवव्या दिवशी कवठे कुंगळेश्वर शिर्डी विमानतळ येथून भल्या पहाटे श्री क्षेत्र शिर्डी येथे दिनांक तेरा डिसेंबर रोजी साई साल साई पालखी दर्शन सोहळा होणार आहे.
दरवर्षीप्रमाणे जवळजवळ या कार्य या पालखीला अठरा वर्ष अठरावं वर्ष चालू आहे. या दरवर्षीप्रमाणे आमच्या महादेव गावच्या एस टी स्टँडवरती पालखी इकडे आम्ही अ, दर विश्रांतीसाठी थांबते आणि तिथं तिथे संपूर्ण अख्खा गाव दर्शनासाठी येतो. तिथं ग्रामस्थांच्या वतीने सरबत वगैरे सरबत वगैरे असतो, अ, नाश्ता पाण्याची सोय असते. तसेच जरा पाठीमागे गेला तर मंदिर असतो, मंदिर आहे, राखमाताचं मंदिर आहे, तिथे साई भंडारा असतो कांडेकर परिवारतर्फे. अशा पद्धतीने आमचा दरवर्ष अख्खा गाव या कार्यक्रमामध्ये सामील होतो. ओम साई.
सद्गुरू साईनाथ महाराज की. साईदत्त सेवा संस्थान न्हावे रोहा मुरुड विभागातील सर्व साई सेवकांच्या वतीने ही पदयात्रा श्री क्षेत्र शिर्डी येथे जाण्यास आज दिनांक पाच गुरुवारी रोजी आपल्या श्री क्षेत्र शिर्डीकडे आज रवाना होत आहे. आणि या मार्गस्थ होत असताना सर्व ग्रामस्थांचं न्हावे नवकार सोनकार आणि परिसरातील सर्व गावातील लोकांनी जो चांगला प्रतिसाद दिलेला आहे, या प्रतिसादाबद्दल सर्वांना आम्ही साईराम व्यक्त करतो. आणि या पदयात्रेला गेली अठरा वर्ष आपण चांगले सतत चांगल्या प्रकारे सह सहभाग या पदयात्रेला आपण दिलेला आहात. या सर्व ग्रामस्थांना परिसरातील आमच्या साई भाई भक्तांचा मनापासून साई दत्त सेवा संस्थेच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो.